हॅलो साहेब, मी काय म्हणतो?
हां, बोला ना, काय म्हणले? उठले का झोपेतून?
अरे झोपेतून काय झोप येते काय आपल्याला? हा बघा, ती जर मोदीचे आणि त्यांची जर भांडणं चालू असतील तर त्यांना म्हणा मला करा मुख्यमंत्री, आपलं हे पंतप्रधान.
अरे काय येडेबिडे झाले का? काय बी असते का? हां.
हं, त्याला काय झालं? तुम्हाला नाही केलं का मग अं, मुख्यमंत्री? तर मग मला बी करा ना. आपले मग गंज आलेत ना सात निवडून, होईन ना मी पंतप्रधानच्या मायला लई सुधारणा करीन.
अहो, ते काय साधं काम आहे का? काय बी उठके सुट असं बोलून चालतं का?
नाही नाही, मी सांगतो तुम्हाला, पा होत असलं त्यांचे भांडणं असलं आपल्यातले आपल्यात घेऊ मिटून, आहे का नाही? हा.
ठेवा बरं तुम्ही, काय उतरली नाही वाटतं, जाऊ दे तिकडे.